छत्रपती संभाजीनगर धर्म प्रांतासाठी महागुरुस्वामी या पदावर मोसुंजर बर्नार्ड लेन्सी पिंटो यांची नुकतीच नेमणूक झाली आहे. त्यांचा महागुरुस्वामी या पदाचा दीक्षाविधी आणि पदग्रहण सोहळा 6 एप्रिल रोजी Holy Cross English high school येथे होणार आहे. या संदर्भात आज पत्रकार परिषद घेत अधिक माहिती देण्यात आली आहे. बघूयात.
मोन्सिन्योर बर्नार्ड लेंन्सी पिंटो यांची निवड डिसेंबर महिन्याच्या 30 तारखेला 2023 साली पोप फ्रान्सिस यांनी केली. त्यावेळी माहीम धर्मग्रामाचे ते प्रमुख धर्मगुरू म्हणून काम करीत होते. त्यानंतर ते आता सध्या औरंगाबादमध्ये ते येऊन पोहोचलेले आहेत. येणाऱ्या 6 तारखेला महागुरु स्वामीची दीक्षा ते स्वीकारणार आहेत. ती दीक्षा देण्यासाठी मुंबई सरधर्म प्रांताचे कार्डिनल ऑजवल्ड ग्रेसियस ते आवर्जून उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्याबरोबर इतर 11 महागुरू आणि 100पेक्षा जास्त धर्मगुरू उपस्थित राहतील. आणि या कार्यक्रमाला 3000पेक्षा जास्त भाविक देखील उपस्थित राहणार आहेत. आणि हा कार्यक्रम होली क्रॉस इंग्लिश शाळेच्या कॅम्पसमध्ये सायंकाळी 4:30 वाजता होणार आहे. आणि बिशप बर्नार्ड लेंन्सी पिंटो हे छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबाद धर्म प्रांताचे ते 6वे बिशप म्हणून पद स्वीकारणार आहेत.